मेडिटेशन म्हणजे नक्की काय, मेडिटेशन कसं करायचं किंवा मेडिटेशन करताना येणाऱ्या अडचणी आणि ते करणं खूप अवघड होतं आहे किंवा करण्याची खूप इच्छा आहे, खूप दिवसांपासून आपण प्रयत्न करतो आहे पण ते होत नाही आहेत, असे बरेच प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपण योग्य पद्धतीने शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणूनच आपल्याला मेडिटेशन कशा पद्धतीने केलं पाहिजे किंवा आपल्यासाठी योग्य प्रकार काय किंवा त्याच्याबद्दलचे काय गैरसमज आहेत आणि काय फॅक्ट्स आहेत किंवा वस्तुस्थिती काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठीच हा आजचा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात तर त्यातले छोटे छोटे डिटेल्स आपल्याला लक्षात येतील. मेडिटेशन कुठल्या कुठल्या पद्धतीने आपण करू शकतो आणि काय गोष्टींची आपण काळजी घेतली तर आपल्याला ते करता न येण्याचा जो आपला प्रॉब्लेम आहे तो आपल्याला सॉल्व्ह करता येऊ शकतो किंवा ते करणं आपल्याला सहज आणि सोपं वाटू शकतं. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर, मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यात आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर असे बरेच व्हिडिओज आहेत ज्याच्यामध्ये आपण stress, anxiety, positive thinking, negative thoughts या बऱ्याच गोष्टींवरती बोललेलो आहोत आणि कॅटेगरीनुसार तुम्हाला व्हिडिओज मिळून जातात. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत, त्यानुसार तुम्हाला हव्या त्या व्हिडिओजची मदत घेता येऊ शकते. तर सगळ्यात पहिला प्रश्न मुळात मेडिटेशन म्हणजे काय? मेडिटेशन ज्याला आपण ध्यान म्हणतो, ध्यान धारणा, ज्याच्यामध्ये आपण फक्त स्वतःशी कनेक्टेड किंवा जोडलं जाणं ही भावना त्याच्यामध्ये असते. आपण आपले विचार, आपल्या भावना किंवा आपली मानसिक शांती ह्याच्याशी असणारं आपलं नातं हा एकमेव अर्थ त्याच्यामध्ये अभिप्रेत आहे आणि तसा तो असेल तरच त्याचा उपयोग होऊ शकतो. अन्यथा कोणीतरी आपल्याला सांगितलं आहे की ह्या गोष्टी कर किंवा हे मेडिटेशन चांगलं असतं आणि हे तू केलं तरच तुला फायदा होईल, आणि केवळ आपण दुसऱ्याच्या सांगण्यानुसार ते करत असू, आपल्याला स्वतःला चांगलं वाटो अगर न वाटो ह्याचा विचार न करता किंवा चांगलं वाटत नाही आहे हे जाणवत असून सुद्धा आपण ते करत असू तर आपल्याला त्याचा काहीही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यात पहिला जो उद्देश आहे मेडिटेशन किंवा ध्यान या गोष्टीचा तो म्हणजे आपण स्वतःशी जोडलं जाणं. मेथड कुठलीही असू देत, पद्धत कुठलीही असू देत, पण त्या पद्धतीतून हा उद्देश साध्य होतोय का आधी ते तपासून बघा की ज्या पद्धतीतून तुम्ही मेडिटेशन करताय त्याच्यातून तुम्ही स्वतःशी जोडले जाताय का, स्वतःचे विचार, स्वतःच्या भावना यांच्याशी तुमचं नातं राहतंय का, बाकी सगळं जग एका बाजूला आणि तुम्ही आणि तुमचे विचार आणि तुमच्या भावना एका बाजूला, असं जर होत असेल आणि त्या मानसिक शांततेबरोबर तुम्ही <clears throat> काही काळ का होईना पण तो अनुभव जर घेत असाल तरच त्या गोष्टी, तो उद्देश जो आहे मेडिटेशनचा तो साध्य होतोय असं आपण म्हणू शकतो आणि ती पद्धत तुम्हाला सोयीची आहे, म्हणजे तुम्हाला अनुरूप आहे किंवा तुमच्यासाठी आहे असं तुम्ही समजू शकता आणि ती पद्धत तुम्ही वापरू शकता. कुठल्या कुठल्या पद्धती आहेत हे आपण थोडं नंतर बघूयात, पण सगळ्यात आधी मला हे वाटतं की त्याचा उद्देश आपण समजून घेतला पाहिजे, जो आता आपण बोललो. दुसरी महत्त्वाची गोष्ट की हे अवघड का वाटतं खूप जणांना, कारण त्याच्यामध्ये आधी एक विचार असा असतो की मेडिटेशन ही खूप मोठी गोष्ट आहे, त्याच्यासाठी खूप सारा वेळ काढावा लागतो, त्याच्यासाठी मन खूप एकाग्र करावं लागतं आणि तरच आपल्याला ते करता येतं. किंवा जर मन एकाग्र करण्याची वृत्तीच नाही आहे, तशी टेंडन्सीच नाही आहे, तर त्या माणसाला ते मेडिटेशन करताच येत नाही, असं काहीतरी डोक्यात असल्या कारणाने आपण ते टाळत राहतो की आपल्याला वाटतं नाही, मी काही एका जागी बसू नाही शकणार एवढा वेळ, किंवा मी काही एका जागी एवढा वेळ माझं लक्ष राहू शकणार नाही आणि त्यामुळे हे काही मला जमणार नाही. आणि मेडिटेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फक्त शांतपण ज्याला बसता येतं एका जागेवर किंवा ज्याला मन एकाग्र करता येतं त्यानेच कराव्यात, असा एक विश्वास आपण मनामध्ये ठेवला आहे किंवा अशी धारणा ठेवली आहे आणि त्याच्यामुळे आपण ती टाळाटाळ करतो किंवा आपण म्हणतो की नाही, ते मला जमणार नाही. दुसरा गैरसमज एक असा आहे की ह्याला खूप सारा वेळ द्यावा लागतो, अर्धा तास, 1 तास, 2 तास, असं काहीही नाही आहे. तुम्ही एक 10 ते 15 मिनटं जरी स्वतःला देऊ शकलात आणि जसं मी मगाशी म्हणलं, जो उद्देश आहे तो त्याच्यातून साध्य होत असेल स्वतःशी जोडला जाण्याचा, तर तेही पुरेसं असतं. अमुक एका पद्धतीने केलेलंच मेडिटेशन तुम्हाला खूप उपयोगी पडतं, हा आणखीन एक पुढचा गैरसमज आहे की या पद्धतीनेच ते करा, नाही तर इतर कुठल्याही पद्धतीने केलेलं तुम्हाला त्याचा उपयोग होणार नाही, असं अजिबात नाही आहे. मी मगाशी म्हटलं उद्देश साध्य झाला पाहिजे, पद्धत कुठलीही असली तरी त्या पद्धतीतून तुम्हाला तुमचा उद्देश साध्य करता येतोय का, तुम्हाला मानसिक शांतीपर्यंत पोहोचता येत आहे का, जर येत असेल तर ती पद्धत तुमच्यासाठी योग्य आहे. त्यामुळे पद्धत कुठलीही वापरू शकतो आपण. पुढचा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपल्या मनाची तयारी. कोणीतरी मला सांगितलंय आणि म्हणून मी मेडिटेशन करणार आहे आणि त्याच्यातून आता मी बघणार आहे की मला फायदा होतोय का नाही होतोय, अशा जर मानसिक स्थितीतून आपण ते करणार असू ना, ट्रायल अँड एरर अशा मेथडनी करणार असू तर ते अजिबातच वर्क होत नाही, कारण तिथे ना डाऊट्स, शंका या जास्त असतात. त्याच्यामुळे आधी मुळात तुम्ही याच्याबद्दलची माहिती गोळा करणं, त्या माहितीचं विश्लेषण करणं किंवा ती माहिती आत्मसात करणं, समजून घेणं आणि मग त्याच्यावरचा विश्वास तुमचा दृढ झाल्यानंतर ते करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण कुठलीही थेरपी पूर्ण होण्यासाठी, ती यशस्वी होण्यासाठी आपला विश्वास आपल्या प्रयत्नांवरचा आणि त्या थेरपीवरचा हे खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे तो विश्वास येईपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल, वाट बघावी लागेल किंवा तो विश्वास वाढण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त त्या संदर्भातली माहिती गोळा करणं किंवा सक्सेस स्टोरीज वाचणं, ऐकणं ह्या गोष्टी कराव्या लागतील, जेणेकरून मेडिटेशनच्या बाबतीतला एक पॉझिटिव्ह बिलीफ तयार होईल आणि मग ते करण्यातला अडथळा दूर होईल. त्यामुळे हे आधी जे गैरसमज आहेत आणि वस्तुस्थिती आहे हे आपण समजून घेतले. आता पद्धती किंवा त्याचे प्रकार, तर वेगवेगळे प्रकार आहेत. सगळ्यात आधी जर आपण बघूयात की साधं दीर्घ श्वसन जे आहे, दीर्घ श्वसनाद्वारे जेव्हा पूर्ण लक्ष तुमचं श्वासावरती तुमचं केंद्रित असतं आणि श्वास घेताना सोडताना आपण कशा पद्धतीने श्वास घेतोय आणि सोडतोय याकडे संपूर्ण लक्ष देऊन जेव्हा तुम्ही फक्त तुमच्या विचारांना let go करता किंवा जे काही विचार येत आहेत ते येऊ देत, मला त्याच्यावरती कुठलाही कंट्रोल न ठेवता मी फक्त त्यांना बाहेर जाण्याचा रस्ता दाखवत आहे आणि ते विचार माझ्या मनातनं बाहेर जात आहेत अशी भावना आणणं आणि तो अनुभव घेणं, ते फील करणं किंवा श्वास आतमध्ये घेताना काही चांगले ॲफर्मेशन्स, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स, चांगल्या गोष्टी स्वतःला सांगणं, ही एक अशी पद्धत आहे की ज्याच्यामधून तुम्ही कंट्रोलिंग मोडमध्ये न जाता किंवा स्वतःवरती कुठलाही प्रेशर न आणता जे जसे विचार येत आहेत त्यांना तसे येऊन ते मान्य करून त्यांना एक रस्ता दाखवणं, शांतपणाने त्यांचा स्वीकार करणं, ह्या पद्धतीने जेव्हा तुम्ही ते करता तेव्हा त्याच्यातून तुम्हाला मानसिक शांती मिळायला खूप मदत होते. तर हा एक प्रकार आहे. पुढचा जो आहे ज्याला आपण सेन्सरी मेडिटेशन म्हणतो, ज्याच्यामध्ये आपण आपले पंचेंद्रिय जी आहेत की ज्याच्यातून ज्ञान आजूबाजूच्या जगाचं ज्ञान आपल्याला मिळतं. आपले डोळे आहेत, आपलं नाक आहे, कान आहे ज्याने आपण ऐकतो, नाकाने आपण श्वास घेतो, डोळ्यांनी आपण बघतो, आपण चव घेतो जिभेने आणि त्वचा ज्याच्यातून आपल्याला स्पर्श ज्ञान होतं. तर ही जी पंचेंद्रिय आहेत यांचा वापर करून आपण काही प्रकारमध्ये मेडिटेशन करू शकतो, ज्याच्यामध्ये ज्याला गायडेड इमॅजिनरी पण म्हटलं जातं, की तुम्ही बंद डोळ्यांसमोर कल्पना करणं की आपण एखाद्या निसर्गाच्या ठिकाणी आहोत आणि अशा सुंदर जागी आहोत की जिथे आपल्याला जायला खूप आवडेल आणि मग आपण आपल्या डोळ्यांनी जे काही बघतोय, कानांनी जे काही ऐकतोय किंवा जो काही सुंदर सुवास आपण आपल्या नाकाने घेतोय किंवा चव घेतोय एखाद्या गोष्टीची, स्पर्श, थंड पाण्याचा स्पर्श, हवेचा स्पर्श, ह्या सगळ्या पंचेंद्रियाच्या द्वारे तुम्ही जो एक काल्पनिक अनुभव घेता आहात, जे रिलॅक्सेशन आहे, तो एक मेडिटेशन गायडेड इमॅजरी नावाने जे आहे याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही अवश्य बघा. दीर्घश्वसनावरती एक वेगळा व्हिडिओ आहे. आज इथे मला फक्त मेडिटेशनचे प्रकार कुठले आहेत आणि आपण कुठल्या पद्धतीने फायदा घेऊ शकतो यावरती बोलायचं आहे. त्याच्यामुळे जर जास्त डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर वेगळा व्हिडिओ आपल्याकडे आहे चॅनलवरती. तर हा एक प्रकार झाला. पुढचा एक आहे मंत्र, ज्याच्यामध्ये जे वर्षानुवर्ष इफेक्टिव्ह झालेले मंत्र जे आहेत, जे ऋषीमुनींनी उच्चारून त्यांचे जे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स वाढवलेले असतात, तर <clears throat> आपल्याला जो मंत्र ऐकून चांगलं वाटतं किंवा ज्याच्यावरती आपला विश्वास आहे, पहिल्यापासून आपण वापरलेला आहे किंवा नव्याने जरी आपण वापरायला सुरुवात केली तरी आपल्याला ते छान वाटतंय, ही भावना जर येत असेल त्या मंत्राने, तर असा कुठलाही एखादा मंत्र आपण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये किमान 5 ते 10 मिनटं त्याचं उच्चारण करणं किंवा तो ऐकणं आणि त्याच्यावरती संपूर्ण लक्ष देणं, त्याच्या व्हायब्रेशन्स फील करणं, हेही एक प्रकारचं खूप सुंदर मेडिटेशन आहे, ज्याच्यामुळे आपल्या आजूबाजूचं वातावरणामध्ये सकारात्मकता आणि आपल्या स्वतःच्या मनामध्ये सुद्धा सकारात्मकता यायला खूप मदत होते. पुढचं जे मेडिटेशन आहे ज्याच्यामध्ये आपण म्हणतो माइंडफुलनेस, की आज आत्ता माझ्यासाठी जे महत्त्वाचं आहे त्याच्यावरती मला लक्ष द्यायचं आहे. म्हणजे जर एखादं काम आपण करत असू तर त्या कामाचा पूर्णतः 100% आनंद घेण्यासाठी काय करावं लागेल, तर त्या कामावरती लक्ष, की त्याच्यामध्ये सुद्धा तुमची जी ज्ञानेंद्रिय आहेत, पंचेंद्रिय आहेत, त्याचा वापर करून तुम्ही काय बघताय, काय ऐकता आहात, काय स्पर्श तुम्हाला जाणवतो आहे, काय फील करता आहात तुम्ही, किंवा त्या जे काही काम तुम्ही करता आहात त्या कामामध्ये पूर्णतः लक्ष, आज आणि आत्तावरती लक्ष देणं, ज्याला आपण माइंडफुलनेस म्हणतो. मग ते माइंडफुलनेस तुम्ही स्वयंपाक करताना करू शकता, चालत असताना करू शकता, एखादं काम करत असताना करू शकता, एखादं आर्ट वर्क आहे, कला आहे एखादी, ती करताना आपण ते करू शकतो, किंवा नुसतं निसर्गामध्ये जाणं, निसर्ग न्याहाळणं, ह्याच्यामध्येही सुद्धा आपल्याला ते करता येऊ शकतं. तर हे एक माइंडफुलनेस एक आहे. पुढचं जे आहे ज्याच्यामध्ये आपण निसर्गाशी स्वतःला जोडलं जाणं, हेही एक खूप सुंदर मेडिटेशन आहे. जर तुम्ही एखाद्या प्रत्यक्ष निसर्गाच्या ठिकाणी जाताय तर तिथे तुम्ही तुमच्या पंचेंद्रियांचा वापर करून तुम्हाला आजूबाजूच्या वातावरणामध्ये जे काही दिसतंय 100% त्याच्यावरती लक्ष देऊन त्याचा आनंद घेणं, त्याचा अनुभव घेणं आणि त्या अनुभवाचा आस्वाद घेणं किंवा त्याच्यासाठी सकारात्मक फील करणं, हे पण एक खूप सुंदर प्रकारचं मेडिटेशन होऊ शकतं. पुढे जे आहे ज्याच्यामध्ये आपण असं म्हणतो की फक्त स्वतःला वेळ देणं, फक्त काही वेळ जे आहे ना ते फक्त शांत बसणं, काहीही न करणं, ज्याच्यामध्ये आपण फक्त आपल्या विचारांना एक तटस्थपणे, जसं काही कोणीतरी ते आपले नसून बाहेरून आलेल्या काही गोष्टी आहेत आणि आपण त्याच्याकडे फक्त बघतोय, त्यात काय हवं नको किंवा काय चांगलं वाईट असं काहीही भेदभाव किंवा असं काहीही तराजूमध्ये न तोलता फक्त आपण त्यांचा स्वीकार करणं आणि त्यांना त्याचा रस्ता दाखवणं, अशा पद्धतीने जर आपण करत असू, काहीही न करता, म्हणजे फक्त शांत बसून राहणं, तर तेही एक खूप खूप छान मेडिटेशन असू शकतं. त्यामुळे मेडिटेशन म्हणजे फक्त अमुक एखादी गोष्ट करा असं नाही आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एकतर जसं सुरुवातीला आपण बोललो की त्याच्यातला आनंद मिळणं, मानसिक शांतीपर्यंत आपल्याला एक 10 मिनटं 15 मिनटं ते केल्यानंतर आपल्याला शांतपणा आपल्यामध्ये येतोय का हे बघणं आणि आपल्याला ती चांगली भावना, शांतपणाची भावना, आनंदाची भावना, समाधानाची भावना ही मनामध्ये साठून राहते का किंवा तो शांतपणा आपल्या वागण्यामध्ये येतोय का, तो आणि तो हळूहळू येतो जेव्हा तुम्ही सरावाने म्हणजे रोजच्या रोज करता काही वेळ काढून, तर त्याने त्या रोजच्या सरावाने तो शांतपणा त्या वागण्यामध्ये उतरतो, बोलण्यामध्ये उतरतो आणि तो तुमच्या स्वतःला किंवा इतरांनाही तो जाणवायला लागतो. ज्या तुमच्या नकारात्मक भावना आहेत किंवा अतिप्रमाणात त्रास जो होतोय, मानसिक त्रास, तोही त्याने कमी व्हायला मदत होते. फक्त वेळ आपल्याला त्याच्यासाठी देणं गरजेचं आहे. नित्यनियमाने, श्रद्धेने, विश्वासाने करणं हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे ह्या आत्ताच्या पद्धती सांगितल्या त्यातली कुठलीही पद्धत जी तुम्हाला सोयीची वाटते, ज्याच्यातून तुम्हाला चांगलं वाटतंय आणि ज्याच्यातून तुम्हाला शांती, समाधान, सौख्य या गोष्टींचा अनुभव घेता येतोय, हे नित्यनियमाने रोज किमान 10 ते 15 मिनटं सकाळी उठल्या उठल्या किंवा रात्री झोपण्याच्या आधी या दोन्हीपैकी कुठल्याही एक वेळेत केलं तर ते खूप उत्तम असेल. कारण त्यावेळेला तुमचं जे सुप्त मन आहे ते जागृत अवस्थेत असतं आणि जे काही तुम्ही चांगलं करता ते तुमच्यामध्ये उतरायला मदत होते. म्हणून या वेळा आपण पाळत असतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीने जर ते केलं तर ते खूप मोठी गोष्ट वाटणार नाही, खूप अवघड वाटणार नाही आणि करणंही सोपं होऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचत राहावी यासाठी शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.